मित्रांनो, इतर देशवासियांसाठी किंवा इतर नागरिकांसाठी, इतर देशातल्या नागरिकांसाठी नागरिकत्व, सिटिझनशिप म्हणजे फक्त आम्ही एका भूभागावर राहण्याचा आमच्याकडे लायसन किंवा अधिकार आहे एवढा संबंधित असू शकतं. पण अशा देशाने, भारत जो सगळ्यात महान देश आहे, अशा देशाने ज्याने आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांसारखे योद्ध्यांना जन्म दिला, अखंड हिंदुस्थानाला स्वतंत्र करू पाहणारे महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, नेताजी सुभाषचंद्र बोस, असे भगतसिंग, असे अनेक सेनानी ज्या देशामध्ये ज्याचा जन्म झाला, ज्यांनी आपल्याला प्रेरित केलं, इन्कलाब जिंदाबाद या नाऱ्याने पूर्ण भारताला संघटित केलं, या देशासाठी सिटिझनशिप फक्त काही एका भूभागावर राहण्याचं लायसन्स किंवा अधिकार नाहीये. हा मातृप्रेम आहे, हे देशभक्ती आहे आणि देशावरचं आपलं प्रेम हे सुद्धा नागरिकत्वाच्या संबंधित आहे. तर भारतामध्ये असलेलं नागरिकत्व भावनिक एका मातृभूमीवरचं प्रेम या संबंधितचं आहे. पण तरी संविधानाच्या अँगलने, पर्स्पेक्टिव्हने याला बघायचं झालं तर याचे दोन प्रकार पडतात. मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रकार आहे नागरिक, म्हणजे नागरिकत्वाच्याच अंतर्गत दोन प्रकार आहेत. एक आहे जे नागरिक, जे मुख्यतः भारताचे नागरिक आहेत, दुसरे जे परकीय आहेत पण भारतामध्ये राहत आहेत. जे परकीय आहेत जसे की USA, UK, इतर कोणत्याही देशांमधून भारतामध्ये आलेले आहेत पण भारतामध्ये राहत आहेत, त्याचे दोन प्रकार पडतात. एक जे मित्र राष्ट्र आहेत ज्याच्यासोबत आपले मित्रत्वाचे संबंध आहेत, दुसरं शत्रू राष्ट्र जसं की पाकिस्तान, अफगाणिस्तान, इतर देशांसंबंधित जे नागरिक असतील ते शत्रू राष्ट्रांमध्ये येतात. तर जे नागरिक भारताचे आहे त्यांना परकीयांच्या कंपॅरिझनमध्ये काही जास्तीचे अधिकार आहेत. ते कोणते?